मित्रांनो, हॉट वॉर, कोल्ड वॉर आणि प्रॉक्झी वॉर हे शब्द तुम्ही नेहमी ऐकलेले असतात, परंतु याचा नेमका अर्थ काय आणि याच्यातला नेमका फरक काय, तर लक्षात असू द्या मित्रांनो, हॉट वॉर म्हणजे एकमेकांवर डायरेक्ट हल्ला करणे, म्हणजेच एक देश जेव्हा दुसऱ्या देशावर डायरेक्ट हल्ला करतो त्यालाच हॉट वॉर असं म्हटलं जातं. आणि यामध्ये सैनिक एकमेकांसमोर लढतात, ज्यामध्ये जीवित आणि वित्तहानी होण्याची शक्यता नेहमी जास्त असते. याचंच एक चांगलं एक्झाम्पल म्हणजे वर्ल्ड वॉर 1 आणि वर्ल्ड वॉर 2. यामध्येच कोल्ड वॉर म्हणजे काय, तर एक देश जेव्हा दुसऱ्या देशावर डायरेक्ट हल्ला न करता यामध्ये राजकीय आणि आर्थिक विचारांचा हल्ला जो आहे तो केला जातो, ज्यामध्ये जासूस पाठवणे, शस्त्र स्पर्धा करणे यासारख्या योजना ज्या आहेत त्या राबवल्या जातात. आणि याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे अमेरिका आणि सोव्हिएत युनियन मध्ये झालेले शीतयुद्ध म्हणजेच कोल्ड वॉर. यामध्ये तिसऱ्या बाजूला येतात मित्रांनो प्रॉक्झी वॉर, ज्यामध्ये एक देश दुसऱ्या देशावर हल्ला करत नाही, तर दुसऱ्या देशाचा जो दुश्मन देश असेल याला तो देश मदत करतो. मदत ही शस्त्रांमध्ये असेल किंवा पैसे पुरवण्यामध्ये असेल, कोणत्याही प्रकारे मदत करून तो त्या देशाला हरवण्याचं काम करतो. आणि याचाच परफेक्ट एक्झाम्पल म्हणजे कोरियन आणि व्हिएतनामचं युद्ध. यासारख्याच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून.